सामाजिक आणि राजकीय अशा दोन्ही क्षेत्रात कार्यरत राहूनही रुग्णसेवेचे व्रत कायम ठेवणारं नाव म्हणजे डॉक्टर वृषाली सुहास व्यवहारे. MD homeopath केल्यानंतर वेदांत क्लिनिकच्या माध्यमातून त्यांनी आजवर विविध शिबिरं आयोजित केली. कोरोनासारख्या संकट काळात आर्सेनिक अल्बम औषध 5000 घरांपर्यंत पोहोचवलंय. व्यसनमुक्ती, लसीकरण अशा समाजाभिमुख उपक्रमातनं त्यांनी सामाजिक बांधिलकी जोपासली. कोपरगाव, नगर, नाशिक जिल्ह्यातल्या वैद्यकीय महाविद्यालयात प्राध्यापक आणि आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या परीक्षक म्हणूनही त्या काम करतायत. कथडा भागात आर्थिक दुर्बल रुग्णांसाठी 14 वर्ष अल्पदरात त्यांनी आरोग्य सेवा दिली. विद्यार्थिनींची गरज लक्षात घेत पाथर्डी फाटा परिसरातल्या कन्या विद्यालयात त्यांनी वॉटर प्युरिफायर आणि सॅनिटरी वेंडिंग मशीन भेट दिले. गेल्या 23 वर्षांपासून वैद्यकीय क्षेत्रात कार्यरत असलेल्या अशा व्यक्तिमत्वाला महानगर मानिनीचा सलाम. त्यांना स्वयंसिद्ध पुरस्कार देताना आम्हाला अभिमान वाटतोय.
आपल्या बातम्या, आतल्या बातम्या.